नमस्कार मंडळी, आज बनवते मी कुरकुरीत असा कटला फिश फ्राय अगदी सोप्या पद्धतीनं. त्यासाठी साहित्य बघूयात. कटला मच्छी मी साफ करून दोन ते तीन वेळा चांगली धुवून घेतलेली आहे आणि अशी छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला कोकमचं पाणी मच्छीला चांगलं लावून घ्यायचं आहे. तुम्ही कोकमच्या पाण्याऐवजी लिंबाचा रस एक ते दीड चमचा घातला तरी चालेल. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे मी यामध्ये. अद्रक लसूणची पेस्ट मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायची, याच्यामुळे मच्छीला खूप छान टेस्ट येते. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारणतः एक चमचा मी मीठ घालते यामध्ये. पाव चमचा हळदी पावडर, चवीनुसार लाल तिखट एक चमचा लाल तिखट घेतलेलं आहे मी. एक चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे यामध्ये. आता सर्व मसाले आपल्याला मच्छीला चांगले लावून घ्यायचे आहेत हाताच्या साहाय्याने. या प्रकारे सर्व मच्छीला मसाला चांगला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित मच्छीमध्ये मुरला जातो अशा प्रकारे. आणि आता हा मसाला लावलेली मच्छी आपल्याला वीस मिनटं तरी मॅरिनेट करत ठेवायचे, म्हणजे मच्छीमध्ये मसाला चांगला मुरला जातो. वीस मिनटानंतर दाखवते बघा, मच्छी छान मॅरिनेट झाले. आता वरती कोटिंगसाठी मी अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले, त्यामध्ये पाव चमचा मीठ आणि पाव चमचा लाल तिखट घालते. आता तांदळाच्या पिठामध्ये तुम्ही दोन चमचा रवा घातला तरी चालेल, म्हणजे मच्छी कुरकुरीत होते. मी फक्त तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व हाताच्या साहाय्याने सुकं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण मॅरिनेट केलेली मच्छी एक एक तुकडा घेऊन अशा प्रकारे तांदळाचं पीठ मच्छीला लावून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने थोडं थोडं प्रेस करायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित मच्छीला सर्व बाजूला लागलं जातं. अशा प्रकारे बघा, सर्व मच्छीच्या तुकड्यांना तांदळाचे पीठ मी लावून घेतलेलं आहे. आता नॉनस्टिकच्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग तांदळाचे पीठ लावलेले मच्छीचे तुकडे पॅनमध्ये घालायचे आहेत. शक्यतो मच्छी नॉनस्टिकच्या पॅनमध्ये तळावी, म्हणजे ती पॅनला चिकटत नाहीये. झाकण ठेवून मध्यम आचेवरती एक चार मिनटं मच्छीची खालची बाजू आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरतीच ठेवावा, म्हणजे मच्छी करपत नाहीये. गॅस जर फास्ट केला तर मच्छी वरून करपली जाते आणि आतून कच्चीच राहते, त्यामुळे झाकण ठेवून एक चार मिनटं खालची साईड आपण तळून घेतलेली आहे. आता चिमट्याच्या साहाय्याने मच्छी पलटी करून परत झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरती परत आपल्याला मच्छी तळून घ्यायची आहे. दुसरी साईड, दोन्ही साईड बघा तळून घेतलेल्या आहेत मी.
अशाच प्रकारे राहिलेली सर्व मच्छी मी तळून घेतलेली आहे. कलरही किती सुरेख आलेला आहे बघा आणि कुरकुरीत असे कटला फिश फ्राय इथं आपले तयार झालेले आहेत. दोन्ही साईडला खरपूस असे तळून झालेले आहेत.